प्रेक्षकांनो, सुप्रभात. आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी या मालिकेमध्ये आज राघव हा झोपेतून उठतो आणि बघतो तर त्याच्या बाजूला सिंधू नसते आणि मग तो सगळ्या घरभर तिला शोधतो. तेव्हा त्याला आता राजश्री सांगते की राघव, अरे सिंधू तर सकाळीच लवकर उठून देवळात गेली आहे. तेव्हा राघव खूप टेन्शनमध्ये येतो, कारण तो म्हणतो की सिंधू मला न सांगता देवळात गेलीस कशी काय? तेव्हा आता राजश्री म्हणते, अरे त्यात काय एवढं, देवाला जाताना तुला कशाला विचारेल ती, आणि तू झोपलेला होतास ना. पण तरीसुद्धा इकडे राघवला खूप काळजी वाटत असते की सिंधू मला न सांगता गेली आहे, नक्की हिचं काय काम होतं. आणि राघवला आता खूप टेन्शन आलेलं असतं की आता सिंधूला काही धोका तर नसेल ना, मधू आणि श्रीकांत काही प्लॅन करून सिंधूला अडकवणार तर नाही ना. आता वेगवेगळ्या शंका राघवच्या मनामध्ये येत असतात आणि त्यामुळेच तो खूप टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो की नाही, मला सिंधू देवळातच गेली आहे का याची खात्री करण्यासाठी तिथे जावं लागेल. मग राजश्री म्हणते की पण तुला इतकं काय झालं घाबरायला, अरे सिंधूने तुला सांगितलंय ना बाहेर जायचं नाही, तुला पोलिसांनी किंवा त्या कमिशनर साहेबांनी पाहिलं तर किंवा श्रीकांतनेच पाहिलं तर काय करशील. राघव म्हणतो ते काही असू दे, मी चेहरा झाकून जाणार आणि सिंधूला शोधून आणणार, मला खूप भीती वाटते. असं म्हणून आता राघवसुद्धा बाहेर जायला निघालाय. इकडे आता सिंधू रस्त्याने जात असते, तिला काही देवळात पोहोचताही येत नाही. लगेच आता मधुराणी तिथे पोहोचते आणि ती आता त्या गुंडांना सिंधूला मारायला पाठवते. तेव्हा ते गुंड आता सिंधूचा पाठलाग करत असताना सिंधूने त्यांना ओळखलेलं असतं आणि मग सिंधूला आता पक्कं माहीत असतं की हे मधुराणीचेच गुंड आहेत आणि ते मुद्दामून आता मला त्रास देण्याचा प्रयत्न करते, कारण मी मधुराणीला काल पकडलं होतं घरामध्ये आणि त्यामुळे आज ती माझा बदला घेत असेल. तेव्हा आता मी घाबरणार नाही आहे, मला आता यांच्याशी सामना करावाच लागेल असं सिंधू मनातल्या मनात म्हणत असते. तेव्हा आता ते गुंड लगेच आता सिंधूला मारायला लागतात. तेव्हा सिंधू खूप ताकदीने त्या दोघांनाही मारून खाली पाडते आणि मग जेव्हा आता ती त्या दोघांना पाडून पुन्हा फिरून देवळात जायला निघते, लगेच समोर मधुराणी येते. आता मधुराणीला पाहून सिंधू म्हणते की मला माहीत होतं हे तुझंच काम आहे, तूच असं करू शकते, तू कोणत्याही थराला जाते मधू, याच्यात काही नवीन नाही आहे. तेव्हा आता मधूशी बोलत असताना सिंधूच्या मागे एक गुंड येतो आणि तो सिंधूच्या डोक्यात जोरात काठी मारतो. तेव्हा आता सिंधू बेशुद्ध होते आणि ती आता मधूच्याच गळ्यामध्ये पडते. त्यानंतर मधू तिला उठवण्याचा प्रयत्न करते. थोड्याच वेळात सिंधूला जाग येते आणि मधू म्हणत असते की काय गं, आता काय झालं, कुठे गेला तुझा राघव, तुला वाचवायला नाही आला का, तू मला एक्सपोज करायला निघाली आहेस ना, असं म्हणून आता सिंधूला मधुराणी तिच्या गाडीमध्ये टाकून किडनॅप करून दुसरीकडे घेऊन जाते. इकडे आता राघव राजश्रीला म्हणत असतो की सिंधूचा फोनही लागत नाही आहे, ट्रॅकर पण तिचा ऑन नाही आहे, की ती कुठे आहे ते सुद्धा एक्झॅक्ट कळत नाही आहे, तर काय करायचं. तेव्हा घरातील सर्वजण वेगवेगळे विचार मांडत असतात की सिंधू देवळातच गेली आहे, नको काळजी करूस राघव. तर राघव म्हणत असतो की मला वाटत नाही इतका वेळ लागतो का देवळात जाऊन घरी यायला.
तेव्हा ऋतुजा पण म्हणत असते की अरे तीच शंका का काढायला पाहिजे, आपण का घाबरायला पाहिजे, असं आपण बाहेर जायचं नाही का, सारखं भीतीने घरातच बसायचं का? तिला वाटलं असेल देवळात जावं, कुठे मैत्रिणीकडे जावं किंवा काही काम असेल म्हणून आपण हे नाही म्हणू शकत की तिला तिच्या जीवाला काहीतरी धोका आहे. त्यांचं सगळ्यांचं बोलणं चालू असतं. तर राजश्री म्हणते की लावणार आहे राघव सारखं सारखं सिंधूला फोन, एकदा तरी ती उचलेल ना. पण राघव म्हणतो तिचा फोन म्हणजे वाजतोय पण ती उचलत नाही आहे, ती रिसीव्ह नाही करत आहे, पण तिचं ट्रॅकर ऑफ असल्यामुळे एक्झॅक्ट नाही कळणार की नक्की सिंधू कोणत्या लोकेशनवरती आहे. तर प्रेक्षकांना आता राघवला खूप भीती वाटत आहे. तरी राघव म्हणतो की मी आत्ताच्या आत्ता जाणार आणि सिंधूला शोधणार. तर मधुराणी आता सिंधूला एका ठिकाणी घेऊन येते आणि तिथे गेल्यावरती ती सिंधूवर हसत असते आणि म्हणते की सिंधू, तुला असं वाटतं ना की तू कधीच हरणार नाही, मग आज मला हरवून दाखव, चल सोडण्याचा प्रयत्न कर. तेव्हा सिंधू खरोखर सोडण्याचा प्रयत्न करते. तर मधु तिच्यावर हसते आणि म्हणते की काय झालं, नाही सुटता येते का तुला? अगं ही मधुराणी आहे, हिला हरवणं खूप मुश्किल आहे. तुला नेहमी असं वाटतं ना की तू जिंकणार आहेस, पण मी तुझ्यापेक्षा पण एक पाऊल पुढे आहे, त्यामुळे तू मला फक्त हरवून दाखव. आता काय करशील बोल ना, तू इथे किडनॅप आहे, तुझ्या घरचे तुला शोधायला इथपर्यंत पोहोचणार आहे का? आणि मेन म्हणजे राघव, तूच मला बाहेर माझ्या नावाचा गजर करत होतीस ना की त्या मधुराणीला मी सर्वांसमोर आणेल, तिचं सत्य मी सगळ्यांसमोर आणणार आहे, मी तिला एक्सपोज करणार आहे. मग कर ना आता मला एक्सपोज, आता का शांत बसली आहे, आता हिंमत नाही आहे का, एकटी पडली आहेस का, तुझा राघव सोबत नाही आहे म्हणून डोकं काम नाही करत आहे का? असं मधु सिंधूला खूप बोलत असते आणि सिंधू मात्र पूर्णपणे घाबरलेली असते आणि ती म्हणते की तुला काय वाटलं मधुराणी, मी अशीच इथे सडत पडेल, तुम्हाला किडनॅप केलं आणि मी हरली, येईल ना, थांब, कोणीतरी येईल माझ्या घरातलं आणि मला नाही ना सोडवलं तर ना आम्ही सुद्धा रत्नपारखी नाही. तेव्हा आता मधु तिला म्हणते की हे बघ सिंधू, तुला सोडवण्याचा प्रयत्न करायला कोणी इथे आला ना तर वरती बघून घे. तेव्हा आता सिंधूला ती म्हणत असते की सिंधू वरती बघ. आणि मग सिंधूला कळतं की ते तर सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. आता मधु म्हणते की तू असे मला एक्सपोज करायला निघाली आहेस ना सिंधू, तेव्हा आता बघ जास्तीत जास्त काय होणार आहे की राघव तुला वाचवायला येईल आणि तो तुला जर वाचवायला आला ना तर फक्त एवढंच होईल की तो त्या कॅमेऱ्यामध्ये कैद होईल आणि मग माझं काम सोपं होईल, कारण मला तर तोच पुरावा हवा आहे ना की राघव जिवंत आहे. मग आता हा पुरावा लवकरच माझ्यासमोर येणार आहे. मग आता मधुराणी ही एकदम सिंधूच्या समोर खुर्ची टाकून बसते आणि पाय आता ती मुद्दामून सिंधूच्या मांडीवर ठेवते आणि म्हणते की सिंधू, तुम्ही तुमच्यामुळे माझा राया मला सोडून गेलास आणि तू मध्ये येत होती राघवच्या आणि माझ्या नात्यामध्ये. मग सिंधू म्हणते की हे बघ, तुमचं हे लग्न हे खोटं नव्हतं, ते फक्त एक विनूसाठी आई वडील म्हणून ते त्याची जागा सांभाळायचं तुमचं हे ठरलेलं होतं कॉन्ट्रॅक्टसारखं आणि तुमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे संबंध नव्हते, कारण राघव हा माझा नवरा होता आणि फक्त त्याने तुझ्याबरोबर विनूसाठी लग्न केलं होतं आणि याचं भान तुला राहिलं नव्हतं. पण राघव तसा नव्हताच आणि माझा राघवचा पूर्ण विश्वास होता. पण मधुराणी म्हणते की नाही, आमच्या दोघांमध्ये तू आली होतीस आणि म्हणून राघव माझ्यापासून दूर झाला. सिंधू म्हणते हे कसं शक्य आहे, जर त्याची पत्नी मी आहे तर मी त्याच्यासोबत नाही असणार मग कोणासोबत असणार?
मग आता मधू म्हणते की पण राया तर मला सोडून गेलास ना तुमच्यामुळे. अगं विनूला जेव्हा ट्रीटमेंटची गरज होती तेव्हा कोणी बोलवलं होतं? तर मधू म्हणते की हो, मीच तुला बोलवलं होतं, म्हणून तू आमच्या दोघांमध्ये येण्याचा प्रयत्न केलास आणि विनूचं काय? तेव्हा सिंधू म्हणते हे बघ मधू, माझ्यावर वाटेल ते आरोप करू नकोस. तुला माहिती आहे की विनूच्या ट्रीटमेंटसाठी मला बोलवण्यात आलं होतं आणि मी विनूची ट्रीटमेंट करून पुन्हा घर सोडून सुद्धा गेली होती. तेव्हा मला असं दोष देऊ नको, माझ्यावर वाटेल ते आरोप करूच नकोस तू. त्या दोघी आता एकमेकींवर आरोप प्रत्यारोप करत भांडत असतात आणि मधू म्हणत असते की नाही सिंधू, एक ना एक दिवस राघव माझा नक्की झाला असता, पण तू कायम त्याच्यासोबत असायची आणि आमच्या मध्ये मध्ये यायची, लुडबुड करायची, त्यामुळे राघवला आणि मला कधीच स्पेस मिळाली नाही आणि आता मी तुला सोडणार नाही. हे बघ, राघव इथे येऊ अगर ना येऊ. सिंधू म्हणते माझा राघव इथे येईलच आणि जर नाही आला तर, असं मधू म्हणते. तर सिंधू म्हणते मग तू काय करणार आहेस? तर लगेच आता मधू ही सिंधूच्या समोर पिस्तूल पकडते आणि म्हणते की हे बघ, हे करणार आहे मी. एक तर मी काय जास्तीत जास्त काय करू शकते, एखादं गॅसचा स्फोट करू शकते किंवा मग आग लागण्याचं नाटक करू शकते, अजून काय करणार? मग तर मी राघवला इथे येण्याला मजबूर करणारच आणि राघवला ह्या कॅमेरामध्ये कैद करणार. माझा तर हाच प्लॅन आहे आणि माझं काम खूप सोपं होणार आहे सिंधू. तेव्हा मला कुठेही जायची गरज नाही आहे. मी इथेच बसून आता वाट पाहणार आहे की तुला वाचवायला कोण येतं ते. तर आता खरोखर राघव घरच्यांना इकडे सांगत असतो की सिंधू अजूनही घरी आलेली नाही आणि सिंधूचा ट्रॅकरसुद्धा मला कॅचअप करता येत नाही आहे, त्यामुळे आता मी चाललो आहे बाहेर. आता मला कोणी पकडू अगर ना पकडू, मी माझ्या सिंधूसाठी बाहेर पडणार आणि सिंधूला शोधून आणणार. तेव्हा घरचे पण आता त्याला सपोर्ट करत म्हणतात की हो राघव, खूप वेळ होऊन गेला आहे, आता तुला जावंच लागेल. तेव्हा राघव प्रेक्षकांना बाहेर निघाला आहे, पण इकडे आता मधूचा असा प्लॅन आहे की राघव आल्या आल्या त्याला तिच्या जाळ्यात अडकवायचं आणि मग त्याचा पर्दाफाश करायचा. तर प्रेक्षकांना असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. कसं होणार आहे सिंधूला सोडवण्यासाठी राघव कसा तिथे येईल? आता सिंधूसुद्धा मनात विचार करत असते की देवा काही होऊ दे, प्लीज मला वाचव, विनायका प्लीज मला वाचव आणि राघवला इथे नको येऊ देऊ. मला कसं सुटायचं ते मी माझं पाहून घेईल, पण राघव जर इथे आला तर आम्ही पूर्णपणे अडकू आणि आम्हाला पुढे काहीच करता येणार नाही. तरीसुद्धा सिंधू ही मधूला म्हणत असते की पण मधू, तू का राघवच्या मागे लागलेली आहेस? अगं त्याने काहीच गुन्हा नाही केला आहे, तेव्हा तू त्याला असं अडकवून काय सिद्ध करणार आहेस? नेहमी सत्याचा विजय होतो हे लक्षात ठेव. तेव्हा मधू म्हणते राघव माझा झालाच नाही. राघवने माझ्याबरोबर काय काय केलं माहिती आहे तुला? Day candle night dinner celebrate केली का तर म्हणे माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि सिंधूवरती मला खूप राग आला आहे आणि तिला जळवण्यासाठी मी हे करतोय. त्यानंतर काय तर मला तू डेटवर घेऊन गेला, प्रेमाचं नाटक केलं, हे सगळे विसरणार नाही आहे सिंधू मी. तेव्हा तर ते तुमच्या दोघांचाच प्लॅन होता ना, तुला तर मी तिकडे ठेवलं होतं किडनॅप करून, त्याचं काय? मग सिंधूला आठवतं. सिंधू म्हणते मधू, तू आतापर्यंत मला किती छळलंय. अगं जेव्हा विनायकला आणण्यासाठी तू मला त्या टेकडीवर बोलवलं होतं तेव्हा विनायक जिवंत असताना सुद्धा तू मला बोललीस की विनायकला किडनॅप केलेला आहे आणि तू त्याला वाचवण्यासाठी इथे ये. मी इथे आली आणि तू मला दरीमध्ये ढकलून दिलं. पण आता त्यानंतर सुद्धा मी जिवंत होती आणि मग तुझ्यामुळे मला कृष्णा बनून रत्ना पारेखांच्या घरी यावं लागलं. ह्या सर्व गोष्टींना तूच जबाबदार आहेस आणि आता तू मला का छळत आहेस? प्लीज मला सोडून दे. तेव्हा आता मधू म्हणते की तुझा हा केविलवाणा चेहरा आहे ना, थोड्या दिवसांसाठी जरा बाजूला ठेव, कारण तुझ्या ह्या केविलवाण्याने भिकारड्या चेहऱ्याकडे मला कोणत्याही प्रकारची दया येणार नाही आहे. मला फक्त एकच टार्गेट आहे, माझा राघव माझा व्हावा. तेव्हा आता तुला जर इथून सुखरूप बाहेर पडायचं असेल ना सिंधू, एकच कर, राघवला पुन्हा माझ्या ताब्यात दे. राघव हा मला हवा आहे, राघव माझा आहे, असं म्हणून ती सिंधूला धमकी देत असते. प्रेक्षकांनो, पुढे काय काय होणार आहे हे आपल्याला पाहायचंच आहे. तेव्हा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवरती ऑलच्या प्रे आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.